काम व्यवस्थित झाले तर जातीपातीहून गरज नाही.
इथून निघाले.
आम्ही माऊलीला चालला, आम्ही सगळे माऊली, आम्ही माऊलीला चाललात, आम्ही जातीपातीला बघायला चालला नाही.
हम्म. बर, ते परळी तालुक्यातून वारकरी आता हजारोंच्या संख्येने माऊलीच्या दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी आळंदीच्या दिशेने रवाना झालेत आणि परळी बस स्थानकातली पहिली बस जी आहे ते आता आळंदीच्या दिशेने रवाना होती आणि माझ्यासोबत बरेच वारकरी आहेत. बाबा, पूर्ण शेतातले वगैरे कामं झाले का?
हो, झाले झाले.
बर, काय ह्या वर्षी काय देवाला मागणं असणार आहे तुमचं?
काय नाही मागणं बाबा, आनंदात यायचं वारी करून शिनी, वारी करून आनंदात माऊली सगळे यायचा, सुखरूप यायचं आपल्या घरी मग वारी करून.
हा हम्म हम्म बर, सगळे काम वगैरे आटोपले?
हो, आटपले आटपले आटपले,
बर, का बियाणं खत सगळं व्यवस्थित भेटलं का वेळेवर?
व्यवस्थित व्यवस्थित भेटले, व्यवस्थित भेटले.
बर, पाणी पाऊस
पाणी पाऊस जरा कमीच आहे, जरा कमीच आहे पाणी पाऊस जरा.
कमीच आहे का? बर, मग व्यवस्थित पाणी पाऊस करावा हे मागणं तरी मागणार आहेत का नाही देवाला?
त्याच्या मनावर आपल्या काय स्वाद्या नाही, आप मागून व्यवस्थित येतं पण आपल्या काय हातचं का निसर्गाचं.
हम्म बर, कशी सोय केली तुमची आता इथून ही बस आळंदीच्या दिशेने रवाना होती, जातायत तुम्ही, कशी सोय केली आहे? इथूनच सगळी सोय केली का?
माऊली माऊली नसेल
हा, बर, तुम्ही बसलात कुठून?
आमच्या आमच्या बेलंब्याहून
बसलात कुठून?
बेलम येऊन बस.
बेलंब्याहून.
बेलंब्याला गाडी दिली.
बेलंब्याला स्पेशल गाडी दिली होती. बर, सगळ्याला सगळी तुमच्या गावातली मंडळी ब- वारकरीच बसलीत मध्ये
सगळे आमच्या गावातले एक दहा पाच इंजे गावचे इथं दहा माणसं, हा, दहा माणसं.
काही इंजेगावचे भेद? बर, फक्त स्पॉट तुम्ही अं, तुमच्या बेलंब्यामधून ठेवला होता.
हं, बेलम येऊन
बर, आता काय हे सध्या हे वेगळं राजकारण चालू या, त्याच्या वेगळं राजकारण चालू या, हे क याच्याकडे कसं पाहताय? कुठंतरी समाधान दिसतच नाही लोकांमध्ये हो. आ?
सरका आम्हाला जाऊ द्या आमच्या तिकडे.
आ? काय हे सगळे समाधानी लोक दिसत नाहीत मावशी रेग्युलर सारखं. हा काय
समाधान आहे तर देवाला जायले तर समाधान आहे त्यांना.
हा काय हे सगळे जातीपातीच राजकारण चालू आहे की? हा काय कुठं काम धंदे होईना म्हणायला लागलेत.
मग असं तसंच असते
महाराष्ट्र दहा वर्ष विकासापासून पाठीमागं गेले अशा देखील चर्चा वाटते. काय वाटतंय बरं ह्याच्याबद्दल? काय काय वाटतंय बाबा तुम्हाला? हे सगळं जातीपातीचं राजकारण, मुख्य मुद्दे तर तुमच्या बाजूलाच राहिले. हा काय काय वाटतंय सगळं जातीपातीचंच राजकारण वगैरे चालू आहे? हा
बोला की.
बर, सगळे काम वगैरे व्यवस्थित झाले का इथून निघाले?
काम व्यवस्थित झाले तर जातीपातीहून गरज नाही. आम्ही माऊलीला चालला, आम्ही सगळे माऊली, आम्ही माऊलीला चाललात, आम्ही जातीपातीला बघायला चालला नाहीत, काही नाही.
हम्म बर, ते कापूस कापसाच्या बॅग वगैरे सगळ्या एम आर पी रेट प्रमाणे भेटले का?
सगळं व्यवस्थित लावणं झालं, सगळं
काही शिल्लक पैसे वगैरे दिले?
नाही नाही, सगळं भेटलं, व्यवस्थित झालं या.
बर
फक्त पाऊस पाहिजे आता.
कोणी घेणार आणि घेतले.
बर
माऊलीला विनंती करताव की यंदा आता पाऊस चांगला येऊ द्या, हा, एवढी आमची नम्र विनंती आहे
बर, मग हे आहेत प्रतिक्रिया. जातीपातीचं राजकारण काही जरी झालं तरी आम्ही माऊलीच्या वारीला निघालो, त्यामुळं माऊलीचा गजर जो आहे तो हे वारकरी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
माऊली. हा, त्याच्यावर गरज नाही.
आणखीन माझ्या बॅक साईडला बघितलं तर आणखीन काही वारकरी आपल्या सोबत आहेत. काय हे तुम्हाला या वर्षी आता अर्ध्या तिकिटानं जाताय, त्याच्यावर खुश आहेत का प्रशासनावर या? हा, आता आता तर तुम्हाला हा काय खुश आहेत का? आता सगळं तुम्हाला फ्रीच आहे ना? हा बर, काय हे आता तुम्हाला काही महिलांना हाफ तिकीट आहे, पूर्ण मोफत आहे, इथं ह्याच्यावर खुश आहेत का तुम्ही?
मोफत वरच चाललंय.
बर, ह्या सरकारवर खुश आहेत का? आता तुम्हाला तर हाफ आहे.
आनंदी आनंदी खुश आहेत आम्ही, आनंद आहे मनाला आमच्या.
बर, पहिलं किती तिकीट लागायचं?
किती तिकट आम्ही अडाणीत, आम्हाला काही कळत नाही.
पण आता आता हाफ आहे.
हाप आहे, जितकं फुल होतं तितकं हाफ झालंय, बरं झालं.
बर
द्या म्हणले द्यायचं तिकीट, कमी द्या म्हणले द्यायचं, जास्त द्या म्हणले द्यायचं, वारीला जायचं बस.
बर
आम्हाला एवढंच कळतंय, बाकी काही कळत नाही. बस आमचं बोलणं.
बर.
आता जा पुढं.
एकंदरीत पाहिला गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. काय हाफ तिकीट झाले, सरकार वगैरे खुश आहेत का तुम्ही? काय बस बसची सोय सगळी व्यवस्थित झाली का? बर, गावातूनच भेटले. बर, काय सगळं जातीपातीचं राजकारण वगैरे चालू या, ह्याच्यावर काही वाटतंय का तुम्हाला? हम्म. पण हे नेते मंडळींना जे काय प्रशासन आहे हे सर्वसामान्याचे काम वगैरे करताय का सध्या? फक्त आणि फक्त नामाचा गजर आणि वारीच्या दिशेने मार्गक्रमण करतो ठेत. बर, किती आतापर्यंत किती तिकीट फाटले तुमचे?
एकोणपन्नास तिकीट पटलेले.
बर, पूर्ण पॅकला पॅक बस आहे.
हां.
बर, आता काय ही पहिली बस परळीमधून या आषाढी वारीच्या दिशेने रवाना होते, काही प्रशासनाकडून काही सोय वगैरे करण्यात आली?
कुणाला कुणाची?
म्हणजे हे प्रव श्रीफळ वगैरे वाढून असं काही सोय आहे?
नाही नाही, काहीच नाही.
नाही, रेग्युलर सारखाच.
रेल्वेचं
बर, बाकी काही प्रशासनाकडं, तुमच्याकडं, कंडक्टरकडं वगैरे काही मागण्या वगैरे करतात का प्रवासी? कुठं वेळ लागली तर थांबण्याची वगैरे तशी वेळ ते?
वेळ लागली तर थांबण्याची करतेत ना.
बर, किती स्टॉप होते ना आता आळंदीपर्यंत जाणे?
आता इथून पुढे समजा आता जर प्रवासी पंचावन्न झाले, पन्नास झाले तर गाडी थांबवण्याची गरज नाही.
हम्म हम्म
जर एखादं कुठं जर अंबाजोगाईला प्रवासी उतरणार असेल तर आम्ही डेपोमध्ये गाडी घालतो.
हम्म बर, काय सगळे काम वगैरे व्यवस्थित उरकले का? बर, आता फक्त वारीच्या दिशेनेच रवाना होत आहेत. एकंदरीत पाहिला गेलं तर राजकारण जर बघितलं, राजकारणाच्या कुणीही गप्पा मारत नाहीये, फक्त माऊलीचा गजर जे आहे ते हे वारकरी करणार असल्याचं पाहायला मिळतं. जातीपातीच्या राजकारणाला एकदम बाजूला सारत आणि आतापर्यंत जे काही हे सगळे वारकरी जे आहेत ते शेतकरी आहेत. आम्हाला खत बी बियाणं हे सगळं वेळे वेळेवर आणि व्यवस्थितरित्या आम्हाला पोहोचलं गेलंय, अशी देखील माहिती जी आहे ते या महिला वारकऱ्यांनी आपल्याला दिली. मात्र याच वारी दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात.
त्याला बोल द्या.
कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.